नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी, शरद पवारांनी डाव टाकला, भाजपचे हे चार आमदार फोडले. जाणून घेऊया संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात भाजपने जे घाणेरडं राजकारण केलं, पक्ष फोडले, मात्र जनतेच्याही लक्षात आलं आणि याची शिक्षा जनतेने लोकसभा निवडणुकीत दिली. राष्ट्रवादी पक्ष भाजपने फोडला व अजित पवारांनी सोबत घेतलं, मात्र त्याच शरद पवारांनी आता भाजपला धक्क्यावर धक्के द्यायला सुरुवात केली आहे. शरद पवारांनी भाजपचे चार आमदार फोडले. पहिले आमदार कोल्हापूरचे आमदार समरजित घाटगे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. दुसरे आमदार वडगाव शेरीचे आमदार नाराज आहेत, ते शरद पवार गटात जाण्याची शक्यता आहे. तिसरे आमदार आहेत हर्षवर्धन पाटील व तसेच चौथे आमदार आहेत गोंदियाचे माजी आमदार गोपालदास अग्रवाल, हे देखील भाजपला सोडचिठ्ठी देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांचा पक्ष फोडणं भाजपला तोट्यात जाणार का? आपला अभिप्राय नक्कीच कमेंटमध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.